नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कामठी, आवक आलेली बारा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार तीस रुपये, सरासरी दर आले तीन हजार आठशे ऐंशी रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली नऊ क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली एक हजार एकशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती नागपूर, आवक आलेली तीनशे क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार तीनशे पंचवीस रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली सत्तावीस हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले तेरा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली एक हजार शंभर नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती जळगाव, आवक आलेली सतरा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली आठ हजार सातशे सोळा नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार आठशे पंचवीस रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली दोन हजार नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले अकरा रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली सत्तावन्न हजार दोनशे शहात्तर नग, कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे पन्नास रुपये, सरासरी दर आले तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती पाटण, आवक आलेली तेरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली सव्वीस हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली अडतीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. धन्यवाद.